श्री स्वामी समर्थांचे 5 चमत्कारी अनुभव तुमचं आयुष्य बदलतील. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. स्वामी समर्थ महाराज म्हणजे केवळ एक योगी नाही, तर जिथे श्रद्धा आहे तिथे ते स्वतः प्रकट होतात. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींचे 5 चमत्कारी अनुभव, जे तुमचं आयुष्य बदलून टाकतात. अनुभव 1. संकटात प्रकट झालेले स्वामी. एका भक्ताचं लग्न झालं होतं, पण नवऱ्याला गंभीर आजार झाला होता. सगळ्या डॉक्टरांनी हार मानली. त्या भक्तिनीने फक्त एकच मंत्र म्हटला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 3 दिवसात नवऱ्याची तब्येत सुधारू लागली. डॉक्टर म्हणाले, हे तर चमत्कार आहे. त्या भक्तिनीला समजलं, स्वामी आले होते संकट हरायला. अनुभव 2. हरवलेला मुलगा. एक गरीब आईचा मुलगा हरवला होता. ती रडत रडत स्वामींच्या मंदिरात गेली आणि म्हणाली, माझ्या लेकराला परत आणा महाराज. ती 7 दिवस स्वामींचं नामस्मरण करत राहिली. 8व्या दिवशी दरवाजावर टकटक आवाज आला. तो तिचा मुलगा सुखरूप घरी आला. तिला कळाले नाही की त्याला कोण घेऊन गेले होते व तो कुठून आला व त्याला कोणी आणले. त्या आईने श्री स्वामी समर्थांचे आभार मानले व त्या दिवसापासून ती श्री स्वामी समर्थांचा जप करू लागली. अनुभव 3. नोकरी मिळाली. एका तरुणाला 5 वर्षे नोकरी मिळत नव्हती. त्यांनी स्वामींच्या मंदिरात जाऊन सेवा केली. जे मिळेल ते काम केले. स्वामींकडे प्रार्थना केली, माझं काही नाही, सगळं तुमचं आहे. 15 दिवसात त्याला सरकारी नोकरीचं पत्र आलं. तो म्हणाला, मी काही नाही केलं, स्वामींनी केलं. अनुभव 4. मुलीचे लग्न जमले. आई बाबा खूप काळ चिंतेत होते. मुलीचे लग्न काही केल्या ठरत नव्हतं. शक्य तितक्या ठिकाणी पाहिलं, पण सर्व काही नाहीच म्हणत. मग त्यांनी एका गुरुवारी संकल्प केला, 21 दिवस रोज श्री स्वामी समर्थ मंत्र जपायचा. अगदी 20व्या दिवशी एक योग्य स्थळ आलं व तिचं चांगल्या घरी लग्न झालं. आज ती मुलगी सुखाने संसार करत आहे. अनुभव 5. आत्महत्या टळली. एका व्यक्तीने सगळं गमावलं होतं. पैसे, नोकरी, कुटुंबाची साथ. तो रेल्वे ट्रॅकवर बसला. शेवटचा क्षण होता. अचानक मागून आवाज आला, अजून वेळ गेलेली नाही, माझ्यावर विश्वास ठेव. त्याने मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं, पण हृदयात एक शांती होती. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य बदललं. शेवट, स्वामी समर्थ हेच संकट निवारक आहेत. ते कुणावरही रागवलेले नसतात. फक्त मनापासून त्यांना हाक मारा, ते लगेचच तुमचं ऐकतात. फक्त श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करत चला. जिथे स्वामींचे नामस्मरण होते तिथं काहीही कमी पडत.